विभागीय वन अधिकारी, सामाजिक वनीकरण विभाग अकोला, श्री महेश खोरे यांच्या आदेशाने सहाय्यक वन संरक्षक, सामाजिक वनीकरण विभाग अकोला, सुवर्णा इंगोले यांच्या निर्देशानुसार सौ श्रद्धा शैलेश जयस्वाल, वन परिक्षेत्र अधिकारी, सामाजिक वनीकरण परिक्षेत्र तेल्हारा यांनी आज दिनांक 20 ऑगस्ट 2025 रोजी सामाजिक वनीकरण परिक्षेत्र तेल्हाराद्वारा वन महोत्सव कालावधी सुरू असल्याने गुरुकुल ज्ञानपीठ तेल्हारा येथे एक विद्यार्थी एक वृक्ष कार्यक्रम अंतर्गत वृक्षारोपण करण्यात आले. सदर कार्यक्रमाच्या वेळी सामाजिक वनीकरण परिक्षेत्राचे वन परिक्षेत्र अधिकारी सौ श्रद्धा शैलेश जयस्वाल, वनपाल संतोष गिरणारे, सामाजिक वनीकरण परिक्षेत्र तेल्हारा तसेच यांनी गुरुकुल ज्ञानपीठ तेल्हारा येथील अध्यक्ष कमल माहेश्वरी, अर्चना माहेश्वरी, मुख्याध्यापक किशोर रिठे तसेच मुख्याध्यापक वर्षा पारसकर, अनुराधा राऊत शहा, सूरज नागोलकर, चंद्रशेखर दातरकर हे उपस्थित होते. 15 जून ते 30 हा काळ वन महोत्सव म्हणून दरवर्षी साजरा करण्यात येतो. त्यानुसार यावर्षी एक पेड माँ के नाम, एक विद्यार्थी एक वृक्ष या उपक्रमाच्या माध्यमातून वृक्षारोपण व पर्यावरण संवर्धनाचे संस्कार विद्यार्थिनीस होणेकरिता व या कार्यक्रमात त्यांचा अधिकाधिक सहभाग मिळवण्याकरिता या उपक्रमामध्ये वनपरिक्षेत्र अधिकारी एक विद्यार्थी एक वृक्ष योजनेअंतर्गत एकतरी वृक्ष प्रत्येक विद्यार्थी यांनी लावावा असे आवाहन सामाजिक वनीकरण परिक्षेत्र तेल्हारा मार्फत केले. सर्व विद्यार्थी व शिक्षकवृंद यांनी मिळून वनपरिक्षेत्र अधिकारी सौ श्रद्धा जयस्वाल यांच्याद्वारे सांगितले. वृक्ष संवर्धनबाबत प्रतिज्ञा घेतली व वृक्ष लागवड करून त्याचे संवर्धन करण्याचे आश्वासन दिले. सदर कार्यक्रमात पूर्वनियोजित चित्रकला स्पर्धेत इयत्ता पाचवी ते नववीमधील विविध विद्यार्थी यांनी आपला सहभाग नोंदवून अतिशय सुंदर चित्र काढून त्या चित्रामध्ये रंग भरून आपल्या भावना व्यक्त केल्या. 10 कोटी वृक्ष लागवड मोहीम अंतर्गत जास्तीत जास्त लोकांचा सहभाग नोंदवून प्रचार प्रसिद्धीद्वारे जनसामान्यापर्यंत शासकीय योजनेबाबत वनपरिक्षेत्र अधिकारी यांनी माहिती दिली व जास्तीत जास्त लागवड करून सहभाग नोंदवण्याचे आवाहन करण्यात आले. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.